एक सल अण्णा आमच्या सगळ्यांच्या मनात आहे की आमची बहीण भाग्यश्री, तिचं करिअर बर्बाद करण्याचं पाप या ठिकाणी ज्यांनी केलं त्याचा सुद्धा हिशोब या लोकसभेच्या निवडणुकीत चुकता करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. लक्षात घ्या, सगळ्याच्या घरात लेकी बाई आहेत, कुणाला बहीण नाही, कुणाला आई नाही, पण असं वागायचं ही पद्धत. त्यामुळे ही जी चुकीची संस्कृती त्या ठिकाणी आलेली आहे त्याला त्या ठिकाणी आता मोडा घालण्याचं काम आपल्याला करायचंय. आता इथे येत असताना मी मुद्दाहून नेत्यांना भेटण्यासाठी आलो होतो. नगर शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली, मला तुम्हाला ती सांगितली पाहिजे की सातत्याने सांगितलं जातं की नगर शहरामध्ये, आणि तुम्ही सुद्धा सगळे तालुक्याचे, मी पण तालुक्यातला आहे, माझं मूळ गाव आहे सारोळा कासार आहे, माझी ग्रामीण भागाशी नाळ आहे. आमचे वडील गुलाबराव काळे तालुका काँग्रेसचे अनेक वर्ष अध्यक्ष होते, अनेक वर्षांनी पक्षात काम केलं. मगाशी त्या ठिकाणी काही वेळापूर्वी क्लेरापूर शाळेच्या समोर ज्या उड्डाण पुलाचा गौगवा हे गेल्या अनेक दिवसांपासून करतात की आम्ही उड्डाण पूल केला, उड्डाण पूल केला, त्या उड्डाण पुलाचा एक भाग त्या ठिकाणी कोसळला आणि एकाचा जीव जाता जाता त्या ठिकाणी वाचला. मित्रांनो, दुर्दैवी घटना अत्यंत. जर दुचाकीवाला असताना तुम्हाला मी सांगतो, जागेवरती जीव त्याचा गेला असता. आता हे तिथं समोर प्रत्यक्षदर्शी होते, तिथे आमचे काँग्रेसचे पदाधिकारी चंद्रकांत उजागरे, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी निर्भीडपणानं ते सगळं हाताळलं आणि विखेच्या यंत्रणेला तिकडनं माहिती गेली. माहिती गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा भारतीय जनता पार्टीचा एक विखेंचा कार्यकर्ता त्या ठिकाणी आला, त्यांनी त्या गाडी चालकाला त्या ठिकाणी बळजबरी केली, त्याच्यावर दहशत केली आणि त्याची गाडी त्या ठिकाणी स्वतः चावी हिसकावून घेऊन गाडी काढून त्या ठिकाणी तो गेला. हे फार मोठं अपयश आहे. उड्डाण पुलाच्या कामामध्ये टक्केवारी खाऊन निकृष्ट दर्जाचं काम केलंय. उद्या गुढीपाडवा आहे, सुट्टी आहे, परवा दिवशी आम्ही त्या ठिकाणी शिष्टमंडळासह नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी टक्केवारी खाल्ली, मग त्याच्यामध्ये कोण लोकप्रतिनिधी आहे का याचा तपास झाला पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. एकच जाता जाता सांगतो की नगर शहरामध्ये स्वर्गीय अनिल भैया राठोड यांना आम्ही दैवत मानतो. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यामध्ये काम करतोय. स्वर्गीय अनिल भैयांना त्या ठिकाणी पराभूत करण्यासाठी जे त्या ठिकाणी मागच्या वेळेला लंके यांनी षडयंत्र रचलं विखेंनी आणि त्याचा वचपा जो आहे तो वचपा काढण्याचं काम आम्ही करणार आहे. नगर तालुक्यातली जी घाण आहे, अण्णा तुम्ही मागाशी उल्लेख केला, नगर तालुक्याची आणि शहराची घाण एकत्रित साफ करण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला करायचंय. एवढं बोलतो आणि नेत्यांना शुभेच्छा देतो आणि विजयी सभेसाठी पुन्हा नेते या ठिकाणी गावामध्ये येतील, त्याला मोठी सभा या ठिकाणी येईल असा आशावाद व्यक्त करतो.
आणि नेत्यांचं चिन्ह आहे तुतारी धरलेला माणूस. लक्षात घ्या, घड्याळ नाही. काही ठिकाणी जरा थोडस गोंधळ होऊ राहिला तर तुतारी धरलेल्या माणसाच्या चिन्हाच्या समोरचा ईव्हीएमचं बटन दाबून त्या ठिकाणी नेत्यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचा इतिहास येऊरकरांनी रचावा असं आवाहन करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.